छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर तब्बल 29 वर्षे शत्रूच्या कैदेत होत्या महाराणी येसूबाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर फक्त 9 वर्षांचा संसार, ते सुद्धा स्वराज्याचे दुसरे छत्रपती सिंहाचा छावा संभाजी महाराजांबरोबर. पती जिवंत असताना सुद्धा त्यांना विधवा होऊन आयुष्य जगावं लागलं होतं.
भगवा हातात असला तर तोल कसा जाईल?
आजच्या भागात आपण जाणून घेऊ श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसूबाई यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचं रक्षण हे कशा प्रकारे केलं होतं. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेतून सुटले तेव्हा त्यांनी वाटेत छोटे शंभूराजांना लपवून अफवा पसरवली की संभाजी महाराज यांचा काळ आला. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्यात येईपर्यंत महाराणी येसूबाई यांना विधवा होऊन आयुष्य जगावं लागलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या औरंग्याने अत्यंत क्रूर पद्धतीने छळ केले. सलग 40 दिवस अत्याचार सहन करून 11 मार्च 1689ला त्यांचा मृत्यू झाला आणि तिथूनच सुरुवात झाली येसूबाई यांच्या त्यागाला. आपल्या पतीच्या मरणाचं आभाळा एवढं दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची घडी वाचवायला सुरुवात केली. आता त्या काळी राजेशाहीनुसार संभाजी महाराजांनंतर त्यांचा मुलगा शाहू महाराज हे गादीवरती बसायला हवे होते. जर येसुबाईंनी आग्रह केला असता तर त्यांचा राज्याभिषेक सुद्धा झाला असता. पण जर स्वराज्य टिकवायचं असेल तर छत्रपती संभाजी महाराजांचे बंधू राजाराम महाराज यांनाच गादीवरती बसवण्यात यावं. पुत्रप्रेम बाजूला सारून त्यांनी दूरदृष्टिकोन दाखवला आणि त्यांच्या वतीने येसुबाई या स्वराज्याचे निर्णय घेऊ लागल्या. पण त्यांच्या त्यागाला खरी सुरुवात होती ती इथूनच. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंग्याच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या होत्या. त्यानंतर औरंग्याने रायगडाला वेढा घातला. तेव्हा येसुबाईंनी राजाराम महाराजांना पटवून दिलं की स्वराज्याला तुमची गरज आहे, त्यामुळे तुम्ही रायगडातून निसटून जिंजीच्या किल्ल्यावरती तळ ठोकावा आणि संपूर्ण राजधानी ही जिंजीला हलवावी, त्यामुळे तुम्हाला स्वराज्याचा कारभार हा नीट सांभाळता येईल. आणि अशा प्रकारे येसुबाई स्वतः शत्रूशी दोन हात करायला पुढे सरसावल्या. स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी तोफेच्या तोंडी जायला सुद्धा तयार झाल्या. पण आपल्या मातेसमान वहिनीला आणि छोट्या शाहूंना एकटं ठेवून निघून जाणं हे राजाराम महाराजांना काही पटत नव्हतं. पण येसुबाईंनी त्यांना पटवून दिलं, राजाने नात्यापेक्षा कर्तव्याला अधिक महत्त्व दिलं पाहिजे, तरच राज्य चालतं. अखेर जड अंतःकरणाने राजारामांनी रायगड सोडला आणि पुन्हा सुरू झाली ती महाराणी येसुबाईंची सत्व परीक्षा. राजाराम महाराज रायगडातून निसटल्यानंतर येसुबाईंनी तब्बल 8 महिने औरंग्याच्या सैन्याशी लढा दिला. पण औरंग्याने दगाफटका करून रायगडावरील भगवे निशाण उतरवले आणि येसुबाईंना व छोट्या शाहूंना कैद करून ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणच होती, प्रसंगी शत्रूला गड किल्ले द्यावेत पण स्वराज्य अबाधित ठेवावे. आणि त्यामुळेच येसुबाई आणि शाहूराजांना ऐन उमेदीच्या काळात 29 वर्ष औरंग्याच्या छावणीत व्यतीत करावी लागली. आता या 29 वर्षामधली 17 वर्ष त्या महाराष्ट्रात औरंगजेबाच्या नजरकैदेत होत्या. पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांची रवानगी ही दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची 12 वर्ष परमुलखात वनवास सहन करावा लागला त्यांना. 1690 ते 1719 अशी तब्बल 29 वर्षे त्यांना वनवास भोगावा लागला. खाणं पिणं रीतिरिवाज सगळं काही अनाकलनीय. कशा राहिल्या असतील त्या याचा विचार जरी केला तरी अंगावरती काटा येतो. छत्रपती संभाजी महाराजांवरती 40 दिवस अन्याय करणारा हा औरंग्या येसुबाईंशी कसा वागला असेल याची कल्पना सुद्धा करवत नाही.
महाराष्ट्रामध्ये 17 वर्ष शाहू महाराज त्यांच्या जवळ तरी होते, पण दिल्लीला गेल्यानंतर 12 वर्ष जाणीवपूर्वक त्यांची ताटातूट करण्यात आली. आता या अशा अवघड परिस्थितीत त्या कशा राहिल्या असतील? त्यांचा त्याग, त्यांचं दुःख, त्यांच्या वेदना, संघर्ष याची कल्पना सुद्धा आपण अनुभवू शकत नाही. वीर योद्धे संताजी, धनाजी यांना सुद्धा त्यांना सोडवणं का जमलं नसेल, याचं उत्तर फक्त इतिहासालाच माहिती असेल. त्यानंतर शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांच्या मदतीने दक्षिणेतील मुघल सरदार सय्यद हुसेन अली याला लष्करी मदत पाठवली. सय्यद हुसेन अली बरोबर बाळाजी विश्वनाथ आणि शाहू यांनी केलेल्या तहाबरोबर दिल्लीचा बादशाह फारुख शेखला पदच्युत केलं. त्यानंतर महाराणी येसुबाईंची मोगल कैदेतून सुटका करण्यात आली आणि शेवटी 4 जुलै 1719 रोजी मराठ्यांची त्यावेळची राजधानी असलेल्या साताऱ्यात त्या पोहोचल्या आणि हा महाराष्ट्राच्या इतिहासातला एक मंगल क्षण होता. पुढे त्यांच्या आग्रहामुळे इतिहासातला प्रसिद्ध असा मैत्रीचा वारणेचा तह झाला आणि 1731च्या अखेरीस महाराष्ट्राच्या महाराणी येसुबाई यांचं दुःखद निधन झालं. बाकी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.